महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत घराघरात.
आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली. आपण ही बातमी जाणून घेऊयात आपल्या टीव्ही स्क्रीनवर. सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र पोलिसांना मोठा झटका दिलेला आहे. दोन हजार तेवीस अकोला दंगल प्रकरणी योग्य तपास न केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. जात धर्माच्या पलीकडे जाऊन पोलिसांनी काम करावं असं सुप्रीम कोर्टानं सुनावलेलं आहे. आपल्याला याबद्दलचे अपडेट अधिक देतोय उमेश अलोणे आपल्यासोबत आहे. उमेश, हे प्रकरण जे होतं ते पाहता आता पोलिसांना झटका देताना सुप्रीम कोर्टानं काय नक्की म्हटलंय, काय अधिकचे तपशील आहेत?
दीपक, नक्कीच अकोला पोलिसांवर सुप्रीम कोर्टानं जे आहे ते अतिशय गंभीर असे ताशेरे ओढलेले आहेत. मे दोन हजार तेवीस मध्ये अकोला शहरातील जुने शहर जो भाग आहे तिथे हरिहरपेठ भाग आहे, इथे दंगल झाली होती. या दंगलीत एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. मात्र या दंगलीत मोहम्मद अफजल मोहम्मद शरीफ नावाचे एक व्यक्ती जखमी झाले होते आणि त्यांनी आपल्याला जखमी करणाऱ्या लोकांवर fir करण्याची मागणी तिथे पोलिसांना केली होती. मात्र पोलिसांनी fir नोंदवण्यासाठी योग्य कारण तुम्ही दिलेलं नाही आणि fir नोंद करण्यासारखं प्रकरण आहे असं सांगत त्यांना fir नोंद करण्यास नकार दिला होता आणि या प्रकरणात त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती मोहम्मद अफजल मोहम्मद शरीफ यांनी. आणि association for protection of civil rights म्हणजे A C A P C R नावाची एक संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून ही याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती दीपक. आणि न्यायमूर्ती के.बी. viswanathan यांच्या खंडपीठासमोर या संदर्भात सुनावणी झाली आणि जेव्हा पुरावे आणि तथ्य सादर केले गेले त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं जी याच्यावरती निरीक्षण नोंदवली ती अकोला पोलिसांवर गंभीर ताशेरे ओढणारी आहे. पोलिसांनी तपासात गंभीर त्रुटी ठेवल्या होत्या आणि याचिकाकर्त्याचा घटनात्मक अधिकार पायदळी तुडवल्याचा जो निरीक्षण जे आहे ते.
बर हो, त्यामुळे असं म्हणत नक्कीच सुप्रीम कोर्टानं पोलिसांवर आणि त्यांच्या तपासावर ताशेरे ओढलेले आहेत. उमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा maharashtra live.